नवरात्र उत्सवातील पाचव्या माळेला महालक्ष्मी देवी त्रंबोली टेमलाई देवीच्या भेटीला भक्तगणांचा उत्स्फूर्त सहभाग नवरात्र उत्सवात विविध धार्मिक परंपरांना विशेष महत्व त्यातीलच एक ऐतिहासिक परंपरा म्हणजे महालक्ष्मी देवीने आपल्या मोठ्या बहिणी त्रंबोली टेमलाई देवीला भेट देण्याची ही परंपरा यंदाही नाशिकमध्ये मोठ्या श्रद्धेने पाळली गेली आख्यायिकेनुसार प्राचीन काळी कोल्हासूर नावाचा राक्षसाचा वध टेमलाई देवीने केला विजय मिळाल्यानंतर महालक्ष्मी देवीने उत्सव साजरा केला परंतु टेमलाई देवीला आमंत्रण द्यायचं विसरली त्यामुळे रुसून टेमलाई देवी डोंगरावर गेली त्यानंतर महालक्ष्मी देवी दरवर्षी आपल्या बहिणीचा रुसवा काढण्यासाठी तिच्या दर्शनाला जाते त्याच स्मरणार्थ नवरात्रीच्या पाचव्या माळेला ही परंपरा आजही अखंड सुरू आहे गेल्या अकरा वर्षापासून हा सोहळा रंगत असून यावर्षी महालक्ष्मी देवीचे प्रतिनिधी म्हणून मनोहर बागुल कुटुंबियांनी टेमलाई देवी मंदिरात भेट दिली पालखीत बसून ढोल ताशांच्या गजरात महालक्ष्मी देवी मंदिरात आणण्यात आली आरती करण्यात आली आणि कोहळा कापून देवीच्या उत्सवाचा सन्मान करण्यात आला भक्तिमय वातावरणात धार्मिक विधी संपन्न झाले त्यानंतर उपस्थित सर्व पाहुण्यांचा मंदिर व्यवस्थापन समितीतर्फे सत्कार करण्यात आला या धार्मिक सोहळ्यात टेमलाई माता मंदिराचे प्रमुख रामसिंग बावरी महामंडलेश्वर शुभलक्ष्मी मंदिर जीर्णोद्वार समितीचे सदस्य सौ छायाबाई बावरी मंगला पवार प्रसाद बावरी भूषण सदभैया विजय पवार सौ प्रियांका अहिरराव राहुल वैद्य सुभाष जाधव अनिल जाधव महादू बेडकुळे सौ तनुजा बावरी बाळू मोरे स आदी उपस्थित होते तसेच शेकडो भाविकांनी मंदिर परिसरात हजेरी लावून नवरात्र उत्सवाची परंपरा अधिक उज्ज्वल केली

तोच कार्यक्रम नाशिक मध्ये मनोज बागुल आणि त्यांच्या सर्व सहकारी पालखी घेऊन या ठिकाणी नवीन सुरुवात केला आजपर्यंत डोक्यावर त्या देवीला घेऊन येत होते परंतु आज अकराव्या वर्षी त्यांनी पालखी आणली आणि पालखीतून या पालखीसाठी साठी महामंडलेश्वर शिवलक्ष्मी सुद्धा हजर होत्या सर्व उपस्थित महामंडलेश्वर असतील बाकीच्या शुभांगी जगवाले या सर्वांचं मी आमच्या टेमलाई माता भक्त मंडळाच्या वतीने हार्दिक स्वागत करतो एकशे पंचवीसवं वर्ष टेमलाई मातेच्या मंदिराला झालेला आहे तिचा जीर्णोद्धार होत असताना हा कार्यक्रम तितक्याच उत्साहाने झाल्याबद्दल सर्व टेमलाई माता भक्त मंडळ हिंदू व्यक्ती आंदोलन पक्ष शहीद भगतसिंग क्रांती दल मंडळ या सर्वांचं आणि यासाठी झटणाऱ्या सर्व कार्यकर्त्यांना माझ्या भक्तांना मी लाख लाख धन्यवाद देतो आणि येणाऱ्या विजयादशमीच्या सर्वांना शुभेच्छा व्यक्त करतो नमस्ते जय अंबे जय श्री महाकाल मी मनोज बागुल तमाम नाशिकच्या भाई भक्तांना शारदीय नवरात्र उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा आणि ललिता पंचमीच्या सर्वांना खूप खूप साऱ्या शुभेच्छा ज्याप्रमाणे करवीर निवासिनी महालक्ष्मी अंबाबाई करवीर कोल्हापुरामध्ये ज्याप्रमाणे आई साहेबांची पंचमी ललिता पंचमी उत्सव बहिणी बहिणींची भेट म्हणजे त्र्यंबोली देवीची आणि नारायणीची भेट होते त्याचप्रमाणे नाशिक जिल्ह्यामध्ये जे जुने नाशिक शहर जुने नाशिक जिल्हा जुने नाशिक जे आहे परिसर त्या ठिकाणी आपण अ आई साहेबांचा पंचमीचा उत्सव गेल्या अकरा वर्षापासून करतो हो। आहोत आत्ताचं हे वर्ष अकरा आहे गेल्या दहा वर्षापासून आपण करतो हो। आहोत तर आई साहेबांचा ज्या भक्तांना ज्या भाविक भक्तांना करवीर कोल्हापुरामध्ये जाऊ शकत नाही हा उत्सव तिकडे जाऊन पाहू शकत नाही ते शक्य होत नाही त्यामुळे आपण गेल्या अकरा वर्षात तोच उत्सव त्याच जल्लोषात त्याच आनंदात आपण या ठिकाणी करतो हो। आहोत आणि तो उत्सव तो आनंद तो, तो आपण रामसिंगजी बावडी यांच्या सानिध्यामध्ये आपण करत आहोत आणि मी माझ्या निवासस्थानातून गरिबाची रेणुका दरबारातून श्री महालक्ष्मीची अंबाबाईची पालखी माझ्या गुरु महाराजांच्या सानिध्यातून मी काढत आहे गेले अकरा वर्ष झालेले आहे जय आंबेरी महाकाल आणि असंच आम्ही कार्य सत्य सनातन हिंदू धर्मासाठी आम्ही असंच कार्य अखंड चीर काळापर्यंत करत जाऊ जोपर्यंत जीवात जीव आहे जोपर्यंत माझ्या शरीरात शरीर आहे जोपर्यंत श्वास आहे तोपर्यंत सत्य सनातन धर्मासाठी आम्ही सदैव कार्य करत राहू पुरा सत्य सनातन हिंदू धर्म की thank <laughs> you